जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी जयश्री. जयश्री कुठं आली आहे? चला घेऊन जाते तुम्हाला नरंदेच्या एक फेमस मंदिर तिथंच.
कोल्हापूरजवळ हातकलंगले तालुक्यातील हे नरंदे गाव आहे आणि ह्या नरंदे गावामध्ये हे नाग मंदिर आहे. तर ह्या नाग मंदिरमध्ये हे अतिप्राचीन आहेत आणि खूप सुंदर असं महादेवाचं मंदिर पण आहे आणि नागराचे पण आहेत. तर आपण बघूया. आज आम्ही इथं नरंदेला आलो होतो. तर ज्योती मॅडम आणि त्यांच्या फॅमिलीने आम्हाला इथं घेऊन आले आणि खूप प्रसन्न वाटलं या मंदिरात दर्शन घेऊन. महादेवाचं अप्रतिम रूप असं केलं होतं, मोठं महानंदी पण होता. आणि इथून हे नागदेवताच्या मंदिरामध्ये जायचं आहे आता. तर महादेवाचं मंदिर आणि नाग आणि नंदी हे तिन्ही एकत्र असतातच तिथं जातात तिथं. तर हे जुनं मंदिर आहेत आणि अतिप्राचीन मंदिराची तिथं गेल्यावर जी आत्मीयता आणि जे समाधान वाटते ते कुठंच नसतं. हे त्यांनी नवसाचं बोललेलं आहे ज्योती मॅडमनी, ते नागदेवता आहेत त्या. आणि आता आपण प्राचीन नागदेवता बघूया या इथं मंदिरामध्ये. तर प्रत्येक ठिकाणी महादेवाची पिंड आणि नागदेवताचं स्वयंभू मंदिर आहे हे इथं.
हे पाच साक्षात्कार आहे. मन्नतचे दगड असतील. होय.
आणि बऱ्याच अशा गोष्टी आहेत की ज्या मलाच <laughs> वाटतं की त्या माहिती नाही काय आहेत, पण जसं सांगितलं तसं आम्ही करत होतो. आता इथं पण जी मन्नत असती ती मन्नतचे दगडे रचत होते. तर सगळ्यांनी भरपूर ठिकाणी रचलेले होते, तर आम्ही दोघांनीही रचले. तर बघूया आपण पण, कारण श्रद्धा भावनेनं कुठं पण आपण जे करतो ना तर त्याला देव पण आशीर्वाद देत असतो आणि आपलं काम जर योग्य असलं तर त्याला देवाचा आशीर्वाद मिळतो. तर तरी पण एक मनाचं समाधान म्हणून आम्ही पण हे मन्नत मागितली इथं. बघूया आता किती देवपर्यंत आशीर्वाद मिळतो त्याला. तर इथंही आणि बाजूबाजूच्या परिसरामध्ये खूप छोटे छोटे मंदिर होते जिथं नागदेवताचे मंदिर होते.
ते आमच्या दाजींच्या त्यांचा मान असतो, आमच्या नंदुबाईंच्या त्यांचा मान असतो पहिला चढवायचा.
आणि वड तर खूप मोठा होता इथं छान मंदिराच्या बाहेर. इथं अजून एक मंदिर आहे अज्ञात तर हे इथं अशी आख्यायिका आहे की हे छोटंसं मंदिराचा रस्ता आहे मध्ये जाण्याचा आणि त्याच्यामधूनही खाली एक गुफा आहे. तर ती गुफा वगैरे आपल्याला काही माहिती नाही, वरून दर्शन घेतलं आम्ही, पण तिथं सांगितलं जातो आणि तिथं फक्त पंडितजी जाऊ शकतात, बाकी कोणी नाही. हा पण मंदिराचा दरवाजा बघा छोटाच आहे आणि ज्या पण ठिकाणी महादेवाचं मंदिर असतं तिथं मंदिराचा दरवाजा छोटाच असतो.
याच्यात कमळ पण दिसतंय. आहेत, कमळाचे आहेत ना.
आणि जवळच इथं ही चंद्रभागाचंच प्रतीक आहे, कारण चंद्रभागा जशी पंढरपूरची आहे तसंच इथलं हे मानले जातं. जे कोणी पंढरपूरला जाऊ शकत नाही ते इथं दर्शनाला नक्की येतात आणि स्नान वगैरे करतात.
चल या इकडे.
आणि इथं खूप सुंदर अशी कमळाची फुलं पण होती त्यामध्ये, पण आज कमी आहे म्हणे, नेहमी भरपूर असतात त्याला.
तर माहिती नाही, पण जे 2-4 कळ्या दिसल्या मला त्या खूप गोंडस होत्या आणि पाणी स्वच्छ होतं एकदम. आम्ही इथं हातपाय धुतलेत आता आणि नंतर इथं वडाच्या झाडाखाली येऊन बसलो.
हाय.
छान वाटत होतो सगळ्यांनी. आणि इथं
आता असंच उभं राहा.
श्रावणी, लक्ष्मी आणि गिड्डे मॅडम आम्ही सगळेजण मस्त वगैरे करून, कृष्णाचे पप्पा पण होते आमच्यासोबत, तर आम्ही 2 गाड्यांवरती गेलो
बघ ना.
सांगायचं असतं.
होतो. आणि आता इथं बघा कढाई केवढी आहेत, इथं भंडारा असतो म्हणे, रविवारी तर असतोच असतो, पण असं मधीही काही असलं तरी निशुल्क असतं, पूर्ण पूर्ण व्यवस्थित जेवण असतं.
कोणत्या मंदिरात बाबा? हा हा, इकडे यायला त्याला काय होतं, सुविधा नव्हती ना काही, कसं येणार?
आणि भंडाऱ्याची कढई बघितली ना केवढी.
भारी ना झाड लटकायचं भारती मॅडम ती बाहेर.
श्रावणी आणि आम्ही इथं खूप मज्जा केली, छान वाटत होतं.
बेलाचं झाड आहे ती.
इथून आमचं दर्शन वगैरे झालं तरी आम्हाला जाऊशी वाटाना.
बघ, याची पानं मोठाली होती.
आणि इथं आम्ही थोडा वेळ घालवला. आणि ह्या पारंब्याला लक्ष्मी लटकत होती, श्रावणी लटकली आणि श्रावणीचं त्यांचं बघून मलाही माझं लहानपण आठवलं.
पाय वर कर ना. तुझं वजन इतकं नाही, तुझ्यासारखे 2-3 लागतील त्याला तुटायला.
तर म्हटलं चला आपण
ये.
ताकद असते त्याच्यात.
पण ट्राय करूया.
हा मग.
तर
आता वर आता
सगळ्यांसोबत जिथं जातो तिथं आपण खूप गोड आठवणी घेऊन येत असतो. आणि गिड्डे मॅडम हिला मदत करत होत्या की ज्योती मॅडम, की ती थोडंसे हाईट कमी पडेल.
हा, पाय वर कर, पाय वर कर.
आणि श्रावणीचं तर सुरूच होतं.
तू लटक, मी लटकले झाड खाली.
आणि ज्यावेळेस ते दोघींचं चालू असताना मलाही लहर आली आणि मी पण काय केलं, पण मला वाटत होतं की हे खूप जुनं वड आहेत, नकोया आपण, आणि एकतर कोणी रागवलं तर आणि यांची टक्कर झाली. तर असं करत करत आम्ही मस्त एन्जॉय केलं आणि दर्शनही समाधान झालं. आणि आता वापस घरी जायला निघूया. तर ह्या बाय बाय करतायत, तर आपण बाय करायची वेळ आलेलीच आहे. आणि असं छान वातावरणात आम्ही मस्त दर्शन घेऊन आलो.
ज्योती मॅडमचा आणि फक्त आम्ही मंदिरात गेलो. मंदिरात नंतर छान असं तो मंदिराचा पण पूर्ण सविस्तर छान व्हिडिओ टाकेल मी. पण ह्या रोडनी फिरायलाच मला भारी मजा वाटते. आणि डोंगर, झाडं, ऊसाचे मळे आणि त्यामध्ये एकदम छान अशी थोडीशी थंडी, थोडंसं ऊन, इतकं निसर्गरम्य वातावरण आहे की अगदी माझ्या गावासारखं. तर नरंदेला येऊन मला वडख्याचा अनुभव येतोय. Thank you Jyoti madam. परत भेटूया. राधे राधे.